Vidhan Parishad निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. 11 जागांसाठी 14 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र अर्ज मागे न घेतल्यास ही निवडणूक चुरशीची होणार आहे. तसंच निवडणुकीमध्ये घोडेबाजार होण्याची दाट शक्यता आहे. महायुतीकडून 9 तर मविआकडून 3 जणांनी अर्ज भरलेत. अपक्ष 2 असे एकूण 14 उमेदवारांनी अर्ज भरलेत. 3 जणांनी अर्ज मागे घेतल्यास निवडणूक बिनविरोध होऊ शकते. तर Vidhan Parishadच्या निवडणुकीकडे आता संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे आणि आज Vidhan Parishad निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. 11 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. 14 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत. अर्ज 14 उमेदवारांनी दाखल केलेत, मात्र अर्ज आज मागे न घेतल्यास ही निवडणूक चुरशीची होऊ शकते. घोडेबाजारही होण्याची दाट शक्यता आहे. तर महायुतीकडून 9 जागांसाठी, मविआकडून 3 जणांनी अर्ज भरले आहेत, तर अपक्ष 2 असे एकूण 14 उमेदवारांनी हे अर्ज भरलेले आहेत आणि 3 जणांनी अर्ज मागे घेतल्यास ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते.
Zee 24 taas.